आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज पहिल्या दिवशी आठ हजार सहाशे नऊ कोटी सतरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. आगामी आर्थिक वर्षासाठीचा हंगामी अर्थसंकल्प उद्या मांडणार. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशातल्या पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकातल्या विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे भूमिपूजन. राज्यातल्या छप्पन्न रेल्वे स्थानकांचा समावेश. रांची इथं झालेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडवर पाच गडी राखून विजय मिळवत भारताचा मालिका विजय. आणि ख्यातनाम गझल गायक पंकज उधास यांचं निधन. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून MUMBAI त सुरुवात झाली. यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आठ हजार सहाशे नऊ कोटी सतरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात मांडल्या. यात अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईकरता सोळाशे कोटी रुपयांहून अधिक रकमेची तरतूद आहे. कृषीपंप, यंत्रमाग आणि वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी वीज बिलासाठीच्या अनुदानासाठी पावणे चौदाशे कोटी रुपयांहून अधिक तरतूद प्रस्तावित आहे. डिसेंबरमध्ये सरकारने पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या होत्या. यापूर्वी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आंदोलन करणाऱ्या आशा सेविकांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय देण्याची मागणी विधानसभेत केली. सरकार याप्रकरणी गंभीर आणि सकारात्मक आहे, मात्र आत्ताच सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात असा आग्रह चुकीचा असून थोडी लवचिक भूमिका स्वीकारली तर मार्ग निघेल, असं आश्वासन अजित पवार यांनी दिलं. दोन्ही सभागृहात माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि विद्यमान सदस्य राजेंद्र पाटणी यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव संमत झाला. या मान्यवरांना आदरांजली अर्पण करून दोन्ही सभागृहांचं आजचं कामकाज संपलं. कामकाज सुरू होण्यापूर्वी विधानभवनाच्या पायऱ्यांवर ओबीसी आणि मराठा आरक्षण प्रश्नी विरोधकांनी आंदोलन केलं. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचा हंगामी अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार उद्या मांडणार आहेत. रेल्वेमध्ये अभूतपूर्व वेगानं मोठ्या प्रमाणात सुधारणा होत आहेत, त्यामुळे गुंतवणूक आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज म्हणाले. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशातल्या पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकातल्या विकास कामांचं दूरदृश्य प्रणालीद्वारे भूमिपूजन केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी एक हजार पाचशे पंच्याऐंशी पूल आणि भूमिगत मार्गिकांचं भूमिपूजनही त्यांनी केलं.
सत्तावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या या रेल्वे स्थानकांसाठी एकोणीस हजार कोटी रुपये प्रस्तावित असून यात राज्यातल्या छप्पन्न आणि MUMBAI तल्या वीस रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमात सहभागी झाले होते. गेल्या दहा वर्षात रेल्वेसाठी असलेली तरतूद पंचेचाळीस हजार कोटी रुपयांवरून वाढवून अडीच लाख कोटी रुपये केली आहे. रेल्वेमार्ग टाकण्याचा वेग दुप्पट झाला असून जम्मू काश्मीरसह ईशान्येकडच्या राज्यांपर्यंत रेल्वे पोहोचत असल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी दिली. वंदे भारत आणि अमृत भारत गाड्यांमुळे रेल्वेचा कायापालट झाला असून यामुळे प्रवाशांना जागतिक दर्जाच्या सुविधा मिळत आहेत, असंही त्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात एकतीस हजार किलोमीटरचे रेल्वेमार्ग टाकण्यात आले. चाळीस हजार किलोमीटरच्या रेल्वेमार्गांचं विद्युतीकरण झालं, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आणि परवा केरळ, तामिळनाडू आणि MAHARASHTRA च्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्री त्या राज्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण करणार आहेत. परवा यवतमाळ इथं होणाऱ्या एका सार्वजनिक कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. त्यावेळी चार हजार नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण ते करतील. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक सिंचन प्रकल्पांचं लोकार्पणही प्रधानमंत्री करतील. या दौऱ्यात राज्यातील तेरा हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चांच्या अनेक रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन ते करणार आहेत. प्रधानमंत्री राज्यातील रस्ते क्षेत्राला बळकटी देणाऱ्या अनेक प्रकल्पांचं लोकार्पण करतील. यवतमाळ शहरात पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरणही ते करतील. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं आहे. MUMBAI ला जाण्याचा निर्णय मागे घेतल्यानंतर ते आज सकाळी आंतरवाली सराटी इथं पोहोचले. मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे कलमाची अंमलबजावणी तत्काळ करण्याची मागणीही त्यांनी केली. मराठा समाज बांधवांनी गर्दी न करता घरी जावं असं आवाहन त्यांनी केलं. उपोषण मागं घेतल्यानंतर ते उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथल्या गॅलेक्सी रुग्णालयाकडे रवाना झाले. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या तीर्थपुरी इथं एक एस टी बस पेटवली. यामुळे जालना जिल्ह्यातली संपूर्ण बससेवा पहाटेपासून बंद आहे. बीडहून छत्रपती संभाजीनगर जालनाकडे जाणारी बस सेवाही सकाळपासून बंद आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचे लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या वर्षी अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेची सांगता नुकतीच झाली. या यात्रेला चांगला प्रतिसाद लाभला. ठाण्यातले पी एम स्वनिधी योजनेचे लाभार्थी विल्सन मार्टिन शेटिया यांनी सांगितलं.
मी दहा हजार रुपये लोन घेतले होते पी एम स्वनिधी योजनातून. मला खूप त्या लोनचा लाभ झाला होता. माझ्या कुटुंबाला सहकार्य झाला त्या लोनमध्ये.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. रांची इथं झालेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं आज इंग्लंडवर पाच गडी राखून विजय मिळवला. यामुळे पाच सामन्यांची ही मालिका भारतानं तीन एक अशी जिंकली आहे. काल इंग्लंडचा दुसरा डाव एकशे पंचेचाळीस धावात गुंडाळल्यामुळे भारताला विजयासाठी एकशे ब्याण्णव धावा कराव्या लागणार होत्या. काल भारतानं दिवसअखेर बिनबाद चाळीस धावा केल्या होत्या. आजचा खेळ सुरू झाल्यानंतर पंचावन्न धावा करून रोहित शर्मा तंबूत परतला. शुभमन गिलच्या नाबाद बावन्न आणि ध्रुव जुरेलच्या नाबाद एकोणचाळीस धावांमुळे भारतानं पाच गड्यांच्या मोबदल्यात विजयी लक्ष्य गाठलं. पहिल्या डावात नव्वद आणि दुसऱ्या डावात नाबाद एकोणचाळीस धावा करणारा ध्रुव जुरेल सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. त्याचा हा दुसरा कसोटी सामना आहे. भारतात तीनशे बावन्न गडी टिपणारा आर अश्विन हा देशात सर्वाधिक गडी टिपणारा भारतीय खेळाडू ठरला आहे. अनिल कुंबळेचा साडेतीनशे धावांचा विक्रम त्यानं मागं टाकला. इंग्लंडच्या शोएब बशीर यानं दोन्ही डावात मिळून आठ गडी टिपले. पुढचा सामना सात मार्चपासून धर्मशाला इथं होईल. आपल्या सुमधुर आवाजानं रसिकांच्या मनाला मोहिनी घालणारे प्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांचं आज ब्रीच कँडी रुग्णालयात प्रदीर्घ आजारानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येतील. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. त्यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी गुजरातमध्ये झाला. त्यांच्या गाण्यांच्या मैफिली आणि अल्बम्समुळे ते लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचले. आजही त्यांनी गायलेल्या नाम चित्रपटातील चिठ्ठी आई है या गाण्याची लोकप्रियता कायम आहे. त्या गाण्यानंतर त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये पार्श्वगायन केलं होतं. संगीत क्षेत्रातल्या योगदानासाठी पंकज उधास यांना वर्ष दोन हजार सहामध्ये पद्मश्री या देशातल्या चौथ्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. गायन कारकिर्दीला चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंकज उधास यांना इंटरनॅशनल अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार वीस या सोहळ्यात जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. चिठ्ठी आई है और आहिस्ता कीजिए बातें, ना कजरे की धार, चांदी जैसा रंग है तेरा, आज फिर तुम पे प्यार आया है या त्यांच्या लोकप्रिय गाण्यांतून रसिकांच्या मनात त्यांच्या स्मृती कायम जागृत राहतील. त्यांच्या निधनानं चित्रपट आणि संगीत क्षेत्रातून शोक व्यक्त होत आहे. अनेक पिढ्यांच्या मनात रुंजी घालणारा गझलचा आवाज आज शांत झाला. त्यांच्या जाण्यानं भारतीय संगीत क्षेत्र एका ज्येष्ठ मार्गदर्शकालाही मुकलं आहे, अशा भावना व्यक्त करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंकज उधास यांना आदरांजली अर्पण केली आहे. ज्येष्ठ गझल गायक पंकज उधास यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे.
पंकज उधास यांनी गायलेल्या गझल श्रोत्यांच्या मनाला स्पर्शून जायच्या. पंकज उधास यांचे सूर ऐकत ऐकत अनेक पिढ्या घडल्या. ते भारतीय संगीताचे दीपस्तंभ होते, अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भावना समाजमाध्यमांवर व्यक्त केल्या आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनीही गझल गायक पंकज उधास यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. गेल्या चार दशकांपासून संगीत विश्वाला पंकज उधास यांनी आपल्या आवाजानं समृद्ध केलं. त्यांनी गायलेल्या अनेक गझल श्रोत्यांच्या मनात आजही कायम आहेत. त्यांच्या निधनामुळे संगीत विश्वाचं नुकसान झालं असल्याची प्रतिक्रिया ठाकूर यांनी समाजमाध्यमांवर व्यक्त केली. नवी MUMBAI महानगरपालिकेनं उरण मार्गावरची त्यांची बस सेवा बंद केली आहे. याचा फटका पंधरा हजार प्रवाशांना बसणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव या मार्गावरच्या सर्व बससेवा बंद करण्याचा निर्णय एन एम एम टी प्रशासनानं घेतला आहे. येत्या दोन दिवसात विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. राज्यात इतर सर्वत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज पहिल्या दिवशी आठ हजार सहाशे नऊ कोटी सतरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. आगामी आर्थिक वर्षासाठीचा हंगामी अर्थसंकल्प उद्या मांडणार. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशातल्या पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकातल्या विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे भूमिपूजन. राज्यातल्या छप्पन्न रेल्वे स्थानकांचा समावेश. रांची इथं झालेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडवर पाच गडी राखून विजय मिळवत भारताचा मालिका विजय. आणि ख्यातनाम गझलगायक पंकज उधास यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.